काही महिन्यांपासून पारनेरचे सामाजिक कार्यकर्ते शरद पवळे यांनी शेतरस्ते, शिवरस्ते व पाणंद रस्ते खुले करण्यासाठी शासन व न्यायालयाकडे मोठा पाठपुरावा केल्याने राज्यभरात अनेक जिल्ह्यात जिल्हाधिकारी तसेच महसूल विभागाने चांगला प्रतिसाद देत शेतकऱ्यांच्या फायद्याचे अनेक आदेश काढले. अनेक ठिकाणी या चळवळीच्या माध्यमातून आंदोलने झाली. त्यामुळे अनेक ठिकाणी त्या त्या तालुक्यातील तहसीलदारांच्या माध्यमातून अनेक शेतरस्ते खुले करण्याचे काम झाले. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या करंजावणे या गावातील शोभा दौंडकर व राहुल शिंदे या दोन शेतकऱ्यांच्या रस्त्यात असणारे अडथळे दूर करण्याचा आदेश शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी दिल्याने मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी रांजणगावच्या महसूल मंडलाधिकारी स्वाती तावरे यांच्या उपस्थितीत हे दोन्ही रस्ते खुले करण्यात आल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी करंजावणे गावचे ग्राम महसूल अधिकारी भैरवनाथ गाडे, रांजणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच बाधित शेतकरी, वादी व प्रतिवादी उपस्थित होते. या कारवाईबाबत मंडलाधिकारी स्वाती तावरे तसेच या चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
इथं तुमच्या आज जे काही सर्कल मॅडम आल्या त्या पोलीस बंदोबस्ताचा तहसीलदारांनी जी ऑर्डर केली, ती ऑर्डर काय होती आणि तुमच्या मनाप्रमाणे झाले काय? कोणता अडथळा दूर करायचा झाला आहे का तो?
अडथळा दूर झाला आहे, रस्ता खुला झाला आहे. पण बांधावरून जे म्हणत होते तर बांधावरून अडचण अशी की एक शेतकऱ्याचं एक 15 फुटाची ताल आहे इथून तिथून 200 फूट. तर त्या हिशोबाने आम्हाला पूर्व बाजूने एकतर नाही तर मग एक अभिनाथ कोंडेबा शेलार आणि लव भिकोबा शेलार यांच्या बांधावरून कॅनलवरती 100च फूट अंतर लागतं आहे, तर ती क्षेत्र आम्ही त्यांना काढून देऊ शकतो.
हा, पण ते तुम्हाला आता मान्य करत नाही तुम्ही तहसीलदारांना, ते मांडणार का मग परत दुसरा विषय?
हो, तहसीलदारांसमोर ते मांडणार.
आजचा तुमचा क्लिअर झाला का विषय?
आजचा विषय खुल्ला झाला आहे.
मॅडम, आज करंजावणे या ठिकाणी दोन ठिकाणी कारवाई केली. इथं तुम्ही दौंडकर आहेत, शोभा दौंडकर यांची जी तक्रार होती, तर त्यांचा काय आदेश होता आणि कशा पद्धतीने तुम्हाला सहकार्य मिळालं, झाले का व्यवस्थित?
हो, माननीय तहसीलदार सो यांच्या आदेशान्वये शोभा दौंडकर यांना त्यांचं ऊसाचं पीक शेतातून बाहेर काढण्यासाठी गट नंबर 15 व 16च्या बांधावरून रस्ता तयार करून द्यायचा होता, तर तो आपण आज नवीन रस्ता त्यांना तयार करून दिलेला आहे.
कोणाचे काय तक्रार वगैरे काय आहे का त्यात?
तक्रार त्यांच्या यांची होती, कमलचंदर दौंडकर यांचीच होती. म्हणजे तक्रार नव्हती ॲक्च्युली, ते प्रतिवादी होते, त्यांनी हा रस्ता देत नव्हते ते.
पण आता प्रत्यक्ष काही अडवलंय का कोणी, काय अडथळा आणलाय का काही तसं?
नाही, अडथळा आला होता थोडा, पण समजुतीनं सामंजस्यानं सर्वांनी तो रस्ता तयार केलेला आहे.
मी शरद पवळे, महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्यभर शेत तेथे रस्ता आणि गाव तेथे समृद्धी अभियानाच्या माध्यमातून संकल्पनेतून आज महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक शेतरस्ते बंद झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना दळणवळणाचा प्रश्न आज प्रामुख्याने बंद झालेला आपण पाहत आहोत. पिढ्यानपिढ्या शेतकरी शेतरस्त्यासाठी आज संघर्ष करत आहे. पारनेर तालुक्यामध्ये अनेक शेतरस्त्यांच्या प्रश्नांवर शेतकऱ्यांची एकजूट करत तहसील कार्यालय वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचे प्रयत्न केले असता त्या ठिकाणी पेरू वाटप आंदोलन केले असता तहसीलदारांनी आमचे पेरू फेकून दिले आणि त्यानंतर ह्या चळवळीला खऱ्या अर्थाने वेग आला. ते पेरू फेकल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पेरू वाटप आंदोलन करून या ठिकाणी त्या तहसीलदारांना तहसीलदारांची बदली त्या ठिकाणी करण्यात आली आणि कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल केली. प्रलंबित रस्ता केसेसमुळे शेतकरी 15 वर्ष 20 वर्ष हेलपाटे घालून आजोबा या ठिकाणी संघर्ष करतोय, नातू संघर्ष करतोय, मुलगा संघर्ष करतोय आणि हे वाद कुठल्याही प्रकारे थांबायला तयार नव्हते. शेती हा शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय असल्यामुळे हार्वेस्टर, JCB, tractor शेतकऱ्यांना या ठिकाणी शेतासाठी घेऊन जावं लागतात. त्यामुळे शेती बंद होण्याची या ठिकाणी वेळ आल्यानंतर आम्ही जिल्हाभर राज्यभर या ठिकाणी चळवळीला व्यापक स्वरूप देण्याचं काम केलं. त्याचमध्ये आमच्या श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार, श्रीगोंद्याच्या तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि आमचे सहकारी दादासाहेब जंगले पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला विशेष परिपत्रक या ठिकाणी श्रीगोंद्यामध्ये काढण्यात यश आलं आणि त्यानंतर आम्ही राज्यभर या चळवळीला घेऊन जाण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आमच्या चळवळीचा सर्वात महत्त्वाचा उद्देश का या शेवटच्या शेतकऱ्याला जोपर्यंत दर्जेदार रस्ता मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. या ठिकाणी शिरूर तहसील कार्यालयामध्ये आम्ही एक आंदोलन छेडले असता या ठिकाणी आम्हाला तहसील कार्यालयामध्ये परिपत्रक मिळालं. त्यानंतर त्याची अंमलबजावणी होत नव्हती. त्यानंतर आम्ही कारेगावमध्ये एक अभियान राबवलं. त्या ठिकाणी शोभा दौंडकर आणि राहुल शिंदे हे सहकारी आमचे आले असता त्यांचाही कर्जावणे गावचे शेतकरी त्या ठिकाणी आले होते. त्याचबरोबर अनेक शेतकरी त्या ठिकाणी आले होते. त्यानंतर पुन्हा आम्ही ज्या पद्धतीने परिपत्रकाची अंमलबजावणी व्हायला हवी होती त्या पद्धतीने होत नव्हती. त्यामुळे पुन्हा आम्ही शिरूर तहसील कार्यालयावर मोठं आंदोलन छेडलं आणि त्या ठिकाणी तहसीलदारांनी या ठिकाणी खमकी भूमिका घेतली आणि या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये एक एक रस्ता खुला होताना आम्हाला एक आनंद होत आहे. काही तालुक्यामध्ये आज रस्ते खुले होतात, काही तालुक्यामध्ये होत नाही. त्याचबरोबर आम्ही जिल्हा प्रशासन असन, तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. त्याचबरोबर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे आम्ही ते आता सध्या 21 मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही आम्हाला या ठिकाणी निधी कमी पुरवून देण्याचे आश्वासन दिलेले आहे. परंतु शासन निर्णय बांधतात, सरकार बदलतं, शासन निर्णय बनतात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. परंतु पारदर्शक अभियान या ठिकाणी राज्यामध्ये राबवलं पाहिजे, कायदा बनला पाहिजे आणि शेतकऱ्याला या ठिकाणी शेतरस्ता, दर्जेदार रस्ता मिळाला. एका बाजूला आपण बुलेट ट्रेन पाहतोय, सरकार शहरामध्ये पोहोचवतोय, एका बाजूला आपण चंद्रावर जातोय. या ठिकाणी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये एक दुटप्पी भूमिका या ठिकाणी होत आहे. औद्योगिकरणाला तुम्ही शेतरस्ते रस्ते देता, परंतु शेतरस्त्याच्या बाबतीत तुम्ही या ठिकाणी कमी पडतात. आज रांजणगाव गणपती शेजारील करजावणे गावामध्ये शोभा दौंडकर आणि राहुल शिंदे यांचा शिरूरच्या तहसील प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी मोठ्या कसोटीने या ठिकाणी रस्ते खुले करून दिले. त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो. आणि शिरूर तालुक्यामध्ये पत्रकार आमचे फैजल पठाण असतील, रवींद्रदादा खुडे असतील, आमचे सहकारी रवींद्र सानप असतील, सुप्रिया साकोरे असतील, त्याचबरोबर शांताराम पानमंद असतील, अशोकजी शेळके असतील आदी सर्व सहकारी या ठिकाणी या यशाला कारणीभूत आहेत. आणि शिरूर तालुक्यामधील सर्व सहकाऱ्यांचा संकल्प आहे की या ठिकाणी शिरूर तालुक्यामधील जे नकाशावरचे असेल ते पूर्ण झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. त्याचबरोबर या मीडियाच्या माध्यमात, आपल्या आवाज या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो की राज्यामध्ये तुम्ही तुमचे कुठं काही कामं ठरलेले असेल ती थांबवा, परंतु 21 तारखेला जे आझाद मैदानावर धरणे आंदोलन ठेवलेलं आहे, हे आंदोलन सरकार विरोधी नसून हे सरकारचं लक्ष वेधणारं आहे. आम्ही कुठल्याही सरकारच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडत नाही, परंतु आमच्या मायबाप शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्याला दर्जेदार रस्ता मिळावा आणि त्याच्याही मुलांचं भविष्य आज उज्ज्वल व्हावं. आज मुलं चिखलामध्ये 3-3 किलोमीटर पायी चालतात, दुधाचे कॅन्डे घेऊन. आज 21 मार्चला आझाद मैदानावर धरणे आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांचं ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी 22 तारखेला सरकारचा आम्ही वाट पाहू, नाही तर मग त्या ठिकाणी जलत्याग आंदोलन या ठिकाणी राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून करून त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून सरकारचं लक्ष वेधून सरकारकडून न्याय मिळवण्याची अपेक्षा ठेवूयात.